जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आपण याच्या आधी गणित या विषयाचे 7-8 व्हिडिओ टाकले आहेत. आपण एक चॅनल सुरू केला आहे सौरभ खोटेले Marathi या नावाचा. यामध्ये आपण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे तीन विषय कव्हर करणार आहोत. आपण गणित या विषयाचे 7-8 व्हिडिओ टाकले आहेत, ते आपण तुम्ही चॅनलला जाऊन पाहू शकता. आजचा विषय आपला मराठी आहे. मराठी विषयामध्ये आपण शब्दांच्या जाती शिकायच्या आहेत आपल्याला. ठीक आहे, आपण ते आधीच्या वर्णमाला वगैरे आपण स्किप केली आहे. आपण डायरेक्ट पहिला चॅप्टर कुठला, शब्दांच्या जाती घेत आहोत. ठीक आहे, लक्ष द्या. आता शब्दांच्या जाती, शब्द म्हणल्यावर काय, तर शब्द म्हणजे काय, एक अर्थपूर्ण अक्षर समूह, बरोबर आहे. उदाहरणार्थ आपण लिहिलंय झाड, बरोबर आहे. झाड हा काय आहे, शब्द आहे, कारण त्याला अर्थ आहे आणि अक्षरांचा काय आहे, समूह आहे. ठीक आहे, अर्थपूर्ण अक्षर समूहाला आपण काय म्हणतो, शब्द म्हणतो, बरोबर. त्याच्यानंतर बघा, प्रत्यय जोडून जर वाक्यात वापरला तर त्याला आपण काय, पद म्हणतो. लक्ष द्या, झाडा खाली, काय, झाडा खाली. लक्ष द्या, आता शब्द म्हणजे काय, अर्थपूर्ण अक्षर समूह, आणि याला जर प्रत्यय लावला, ठीक आहे, तर आपण याला एखाद्या वाक्यामध्ये वापरू शकतो. आपण डायरेक्ट झाडाखाली म्हणू शकत नाही. एखाद्या झाडाखाली पक्षी आहे, ठीक आहे, झाडाखाली पक्षी आहे किंवा झाड वर लिहिला आपण, वर लिहिला, वर प्रत्यय लावला तर काय, झाडा वर पक्षी आहे, बरोबर आहे. तर आपण फक्त नुसता झाड असेल तर याला आपण शब्द म्हणतो. काय म्हणतो, शब्द म्हणतो. आणि पूर्ण जर प्रत्यय वगैरे लागून असेल तर त्याला आपण काय म्हणतो, पद म्हणतो, बरोबर आहे. शब्द आपण सेपरेट वापरू शकतो, पण आपण पद हा आपल्याला काय एखाद्या वाक्यामध्येच वापरावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला हे समजायचं आहे की एकच शब्द वाक्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारची भूमिका करू शकतो. काय, एकच शब्द वाक्यात वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करू शकतो. लक्ष द्या, आता पहिला उदाहरण आहे आपला, पक्षी फांदीवर बसला, वर. दुसरा, शंकराने पार्वतीस वरले, वर. वरमाय तोऱ्यात वावरते, वर. पतंग वर गेला, देवाने स्वप्नात मला एक वर दिला, बरोबर आहे. काय आपण शिकत आहोत, एकच शब्द, बरोबर, वाक्यात वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करू शकतो. लक्ष द्या, आता पक्षी फांदीवर बसला, बरोबर आहे. तुम्ही आता शिकलात नाही, पण हळूहळू मी तुम्हाला शिकवेन. एखाद्या शब्दाला, बरोबर आहे, जोडून आलं तर आपण त्याला काय म्हणतो, शब्दयोगी अव्यय म्हणतो. काय म्हणतो, शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा, शंकराने पार्वतीस वरले, बरोबर आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द आहे हा, बरोबर आहे. वाक्याच्या शेवटी आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, म्हणजे हा काय आहे, क्रियापद आहे. काय आहे, क्रियापद आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर वर माय तोऱ्यात वावरते, काय आहे, वर, बरोबर आहे. लक्ष द्या, आता हे काय आहे? माय हा एक नाव आहे, बरोबर आहे. नावाच्या आधी अधिक माय, माय पण कोणाची? वराची. वराची म्हणजे कोणाची? नवरदेवाची, बरोबर आहे. नवरदेवाची माय, बरोबर. वर म्हणजे काय? नवरदेव. माय, माय म्हणजे आई. आई या नावाबद्दल अधिकची माहिती सांगितली आहे, म्हणजे काय? हा काय राहील? विशेषण राहील. काय राहील? विशेषण. समजलं का? त्याच्यानंतर पतंग वर गेला, पतंग वर गेला. लक्ष द्या, क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती प्रमाणात घडली, असे जर दर्शवणारे शब्द असतील, असा जर असेल किंवा आपण याला काय म्हणतो? क्रियापद म्हणतो. सॉरी, क्रियाविशेषण. काय म्हणतो? क्रियाविशेषण. क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती प्रमाणात घडली, असा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर येते त्याला आपण क्रियाविशेषण म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर देवाने स्वप्नात मला एक वर दिला. ठीक आहे. देणारा कोण? देव. दिला काय? वर, बरोबर आहे. वर हा एक काय आहे? नाव आहे. या वाक्यामध्ये हा वर कशाची भूमिका निभावतोय? नावाची, बरोबर आहे. म्हणजे आपण हे शिकायचं होतं आपल्याला का एकच शब्द वाक्यात वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करू शकतो. ठीक आहे. चला लक्ष द्या, शब्दांच्या जाती असं किती विचारलं तुम्हाला? शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? तर शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? 8. आणि त्या कोणत्या कोणत्या आहेत मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. चला, शब्दांच्या जाती, शब्दांच्या जाती किती आहेत एकूण? 8. शब्दांच्या जाती किती? एकूण 8. बघा, ज्या पहिल्या आहेत 4, 1 2 3 4. पहिली कोणती? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. हे तुम्हाला नवीन वाटत असतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका, पुढे मी शिकवणार आहे तुम्हाला. ठीक आहे. काय होते नाव, काय सर्वनाम, काय, याला तुम्हाला फक्त एक ओव्हरलुक सांगतो. ठीक आहे. हे काय आहेत? विकारी. विकारी यालाच आपण काय म्हणतो? संवेदी. ठीक आहे. विकारी म्हणजे काय? ज्याच्यात लिंग, वचन, विभक्तीनुसार काय होते? बदल होते. कसा होते लक्ष द्या. समजा इथं आपण नाव घेतलं आहे कुत्रा. कुत्रा हा नाम आहे. नाव म्हणजेच काय? सृष्टीतील कोणत्याही एखाद्या घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा विकारी शब्द म्हणजे नाम. ठीक आहे. हे हळूहळू शिकू आपण. नाम, सर्वनाम म्हणजे काय? नामाच्या ऐवजी, बरोबर आहे. आपण नेहमी जसं आता माझं नाव सौरभ आहे, तर मी काय सौरभ असा आहे, सौरभ तसा आहे, सौरभ इथं राहतो, सौरभ तिथं राहतो, आपण प्रत्येक वेळी नाव घ्यायचं का? नाही. मग नामाची पुनरावृत्ती टाळणे हे कोणाचे कार्य आहे? सर्वनामाचं. तर सर्वनाम आपण जर कुत्र्यासाठी आपण काय बोलतो? तो पुल्लिंगी आहे, बरोबर. कुत्रा, तो. विशेषण, विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. ठीक आहे. आता आपण काय म्हणू इथं? काळा.
ठीक आहे. क्रियापद म्हणजे काय? वाक्याच्या शेवटी येतो, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? क्रियापद. बरोबर आहे. आपण काय म्हणतो? दिसतो. ठीक आहे. दिसते म्हणू शकतो का आपण? नाही, आपण कुत्रीला दिसते म्हणू शकतो. ठीक आहे. लक्ष द्या आता, कुत्रा तो काळा दिसतो. लक्ष द्या आता, हा काय आहे? नाम. नाम आहे कुत्रा, बरोबर आहे. सर्वनाम काय? नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द तो. आपण कुत्रा हा याच्या उदाहरण येऊ कुत्री. कुत्रीसाठी आपण तो वापरू का? नाही. काय? ती. काळा वापरू का? नाही, काळी. बरोबर आहे. दिसतो वापरू का आपण? नाही. काय? दिसते. समजले इथपर्यंत? लक्ष द्या, आपण शब्दांच्या जाती शिकत आहोत. शब्दांच्या जाती एकूण आहेत 8. किती आहेत? 8. त्याच्यामधले ज्या पहिल्या 4 आहेत त्याला आपण विकारी, विकारी किंवा सव्यय का म्हणतो? कारण लिंग वचन विभक्तीनुसार बदल होते. आपण लिंगानुसार बघितलं. ठीक आहे. वचनानुसार आहे. कुत्रे आहे, कुत्रे टाकून पहा, कुत्रे. तो म्हणून का आपण? नाही, ते. काळे म्हणून का? काळे. दिसते, दिसतो, दिसते, काय? दिसतात. ठीक आहे. चला लक्ष द्या आता, लिंग वचन विभक्तीनुसार बदलते म्हणून आपण त्याला विकारी सव्ययी असे म्हणतो. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा भाग आहे तो आहे अविकारी, त्याला अव्यय म्हणतो आपण. म्हणजे आपण विकारी जे 4 आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद, याला आपण का म्हणू शकतो? लिंग वचन विभक्तीनुसार बदल होते. ठीक आहे. हे अविकारी म्हणजे काय? याच्यात लिंग वचन विभक्तीनुसार बदल होत नाही. कोणते कोणते आहेत? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे. क्रियाविशेषण अव्ययाचे 2 प्रकार पडतात. एक कोणता? फक्त क्रियाविशेषण, ज्याच्यात लिंग वचनानुसार बघा क्रियाविशेषण अव्यय असलं तरी त्याच्यामध्ये काही क्रियाविशेषण हे विकारी असतात आणि काही क्रियाविशेषण अव्यय हे अविकारी असतात. ठीक आहे. लक्ष द्या, क्रियाविशेषण म्हणजे काय हे माहिती पाहिजे आधी. क्रियाविशेषण म्हणजे काय? एखादी क्रिया कोठे घडली, कशी घडली, किती प्रमाणात घडली याचे उत्तर येते, त्याला आपण काय म्हणतो? क्रियाविशेषण म्हणतो. लक्ष द्या, उदाहरण घेऊ आपण. तो चांगला खेळतो, चांगला खेळतो, कसा खेळतो? चांगला खेळतो. ठीक आहे. याचा लिंग बदलू आपण, तोच्या ऐवजी ती टाकू. ती चांगला म्हणणार का आपण आता? नाही. का म्हणू? चांगली खेळते. बरोबर. हा काय आहे? क्रियाविशेषण. क्रिया, लक्ष द्या आता, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती प्रमाणात घडली असे प्रश्न विचारल्यावर जे उत्तर येते त्याला आपण काय म्हणतो? क्रियाविशेषण म्हणतो.
ठीक आहे, लक्ष द्या. तो चांगला खेळतो. कसा खेळतो? चांगला, बरोबर आहे. हा काय आहे? क्रियाविशेषण आहे, कारण हा क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतो. ठीक आहे, त्याच्यानंतर याचा लिंग बदलवला, लगेच चांगलाच्या ऐवजी चांगली आली, बरोबर आहे. हे बदलला ना, चांगला तर चांगली झाली, बरोबर आहे. म्हणून हा काय आहे? क्रियाविशेषण अव्यय काय आहे? विकारी आहे. ठीक आहे, क्रियाविशेषण अव्ययामध्ये काही क्रियाविशेषण अव्यय विकारी आहेत, काही क्रियाविशेषण अव्यय अविकारी आहेत. लक्ष द्या, तो हळू बोलतो, तो हळू बोलतो. ठीक आहे, तोच्या ऐवजी ती टाका, ती हळू बोलते, ती हळू बोलते. आपल्याला याच्यासोबत काय घेणं आहे का? नाही. कोणासोबत आहे? हळू सोबत. हळू म्हणजे काय? क्रियाविशेषणासोबत, बरोबर आहे. याच्यामध्ये चांगला चांगली झाले, याच्यामध्ये हळू होता हळूच आहे. ठीक आहे, काही बदल झाला का? नाही. म्हणून मग काय, क्रियाविशेषण अव्यय हे काही विकारी पण असतात आणि काही अविकारी पण असतात. ठीक आहे, समजले इथपर्यंत? चला पुढे. आता पुढे काय आहे? शब्दयोगी अव्यय. लक्षात घ्या, एखादा शब्द आहे, बरोबर आहे, त्याला आपण मागे पुढे वर खाली असे आपण शब्द जोडून काय करू शकतो? शब्द योगी अव्यय करू शकतो. ठीक आहे, जसा पक्षी झाडावर बसला. ठीक आहे, काय जोडू शकतो आपण? कोणते क्रियाविशेषण जोडू शकतो? मागे, पुढे, वर, खाली असे शब्द जोडून आपण काय शब्दयोगी अव्यय करू शकतो. ठीक आहे, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन वाक्य जोडण्याचे काम करतो, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचे काम करतो, ज्याला आपण काय म्हणतो? उभयान्वयी अव्यय. जसा राम आणि श्याम, आणि, व, किंवा, ठीक आहे, परंतु, कारण, काकी. ठीक आहे, त्याच्यानंतर केवलप्रयोगी अव्यय. जेव्हा आपल्या मनातील भावना दाटून येतात, आपण त्या, जसं आता एक आपल्याला साप दिसला पुढे, आपण काय बोलतो? अरे बापरे किती मोठा साप, बरोबर. ह्या आपल्या भावना उद्धट, ज्या आपल्या भावना आहेत त्या आपण भावना डायरेक्ट आपण व्यक्त करू शकत नाही. ठीक आहे, त्या आपण काय असं एकदम उद्गट झाल्यावर आपल्या मनातून एकदम तोंडावाटेच्या बाहेर पडतात, त्यांना आपण काय म्हणतो? केवलप्रयोगी अव्यय. जर अरे रे, बापरे. ठीक आहे, आपण हे सर्व डिटेल मध्ये शिकणार आहोत. लक्ष द्या, एकदा रिव्हिजन करून देतो. आपण काय शिकलो? शब्दाच्या जाती. शब्द म्हणजे काय? अर्थपूर्ण अक्षर समूह, बरोबर आहे. जर एक फक्त अर्थपूर्ण अक्षर समूह असेल तर त्याला आपण शब्द म्हणतो. जर शब्दाला एखादा प्रत्यय जोडला, उभयान्वयी अव्यय जोडला, शब्दयोगी अव्यय काही जोडला, ठीक आहे, तर तेव्हा आपण त्याला काय म्हणतो?
पद म्हणतो. पद हा आपण एखाद्या वाक्यामध्ये वापरतो आणि शब्द हा आपण सेपरेट वापरू शकतो. ठीक आहे. आणि एक आणखी शिकलो आपण, एकच शब्द वेगवेगळ्या वाक्यात वेगवेगळी भूमिका पार पाडू शकतो. त्याच्यामध्ये आपण आता शिकत आहोत शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती किती आहेत? 8. पहिले किती आहे? 4. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. पहिला <clears throat> याला आपण काय विकारी किंवा सव्यय म्हणतो. विकारी म्हणजेच का? कारण लिंग वचन विभक्तीनुसार ज्याच्यात बदल होतो. ठीक आहे. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद आपण सेपरेट एक एक बघणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे दुसरा आहे अविकारी. याच्यात लिंग वचन विभक्तीनुसार बदल होत नाही. पहिला कोणता आहे? क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे शब्दयोगी अव्यय, तिसरा उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. क्रियाविशेषण अव्ययाला आपण दोन प्रकार आहेत त्याचे, एक आहे क्रियाविशेषण आणि एक आहे क्रियाविशेषण अव्यय. कसं आहे ते सांगितलं तुम्हाला मी. ठीक आहे. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नाम याच्यापासून सुरू करूया. ठीक आहे. जर तुम्हाला मराठी व्याकरण पूर्ण शिकायचं असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ येईल, तुम्ही रोज तो व्हिडिओ बघा. म्हणजे तुम्हाला ते पोलीस भरतीची आता जी येणारी पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला याचा खरंच नक्कीच फायदा होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, ज्यांचा मराठी व्याकरण ज्यांना जमत नाही, ज्यांना वाटतं की मराठी व्याकरण खूप अवघड आहे, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला येत नसेल तर तुम्ही रेग्युलर मराठी व्याकरणासाठी आपण रोज एक व्हिडिओ टाकणार आहोत. ठीक आहे. मी गॅरंटी देत नाही की तुम्हाला 25 पैकी 25 मार्क भेटतील, हे भेटतील. तुम्ही स्वतः अभ्यास कराल, जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल, जेवढं तुम्ही त्याच्यावरचे प्रश्न सोडवाल, तेवढं तुम्हाला हा विषय सोपा जाईल. ठीक आहे. तर मराठी व्याकरण हा तुम्हाला शिकायचे असेल पूर्ण, आपण मुळाक्षरे वगैरे वर्णमाला वगैरे घेणार होतो, पण ते जरा एकदम किचकट पडतं, म्हणून तुम्हाला शब्दांच्या जातीपासून सुरू केलं. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नाम हा प्रकरण म्हणजे याच्यापासून सुरू करणार आहोत. ठीक आहे. समजलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की हो आम्हाला समजलं. मला वाटते की तुम्हाला वाटेल की याच्यात काही बदल केला पाहिजे. ठीक आहे. तुम्हाला शिकवण्यात काही तुम्हाला समजत नसेल किंवा काही, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, काही तुम्हाला समजत नसेल किंवा काही बदल करायला पाहिजे. ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आहे नाम. तुम्ही काय करा, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघता येईल, त्याच्यात तुम्हाला काही नोटिफिकेशन येईल. तोपर्यंत जय हिंद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.